Hello friends.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जशी रिक्वेस्ट केली होती आपल्या व्हिडिओला वन मिलियन व्ह्यूज कंप्लीट झाले आहेत, तर त्यानंतर आपण असं डिसाईड केलं होतं की वाड्याचा पूर्ण व्लॉग किंवा काम कंप्लीट झाल्यानंतर आपण वाडा पूर्ण तुम्हाला दाखवणार होतो. तर चला तुम्हाला दाखवतो मी माझं घर.
போகிறேன் தன்னாலே என்று தேடினேன், உன் வாசம் நான் ஏங்கினேன், உன் காதலை கொண்டு போகிறேன் உன்னாலே நான். ஒரு நாள் உன்னை பார்த்த.
तर हा आहे एंट्रन्स घराचा आणि वाडा ॲक्च्युली पहिल्यांदा जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला दिसत असेल ना, तर मागून या भिंतीपासून ते स्टार्ट त्या एंडच्या भिंतीपर्यंत पहिला वाडा पूर्ण होता. पण तो नंतर दोन फॅमिलीमध्ये डिवाइड झाला आणि त्यातून आता हा आमचा वाडा आहे. आणि या इथं समोर पण थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला, धान्य ठेवण्यासाठीची जागा आहे. तर इथे सुद्धा तेवढीच जागा आहे जेवढी वाड्याची जागा आहे, पण ही सध्या फक्त म्हणजे असे रूम्स आहेत, तिथं खोल्या आहेत छोट्या छोट्या. आणि हा आहे मेन वाडा आणि हा त्याचा एंट्रन्स. तर मेन वाड्याची खासियत आणि वाड्याचं जर मेन अट्रॅक्शन तुम्ही बघत असाल ना, तर त्याचा दरवाजा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर तो सगळ्या महत्त्वाचा आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह पॉईंट आणि खूप जास्त आवडणारा सगळ्यांना किंवा आम्हाला सुद्धा, तर तो भाग आहे. तर मी तुम्हाला डोर दाखवतो पहिल्यांदा. तर ते जुन्या काळातलं डोर आणि ते तसंच मेंटेन ठेवायचं आम्ही ट्राय केलेलं आहे. मेन वाड्यापेक्षा सगळ्यात जास्त तुम्हाला माहिती मला अशी द्यावी वाटते तर ती या या भागाची आहे, कारण की वाड्याचं जे देखणेपण आहे ना ते याच्यावरती सगळ्यात जास्त डिपेंड आहे. कारण की हे दगडी बांधकामातलं पूर्ण असं एंट्रन्स चौकटीच्या शेजारचा भाग आहे. तर तो एंट्रन्स भाग पूर्ण दगडामध्ये, तर त्याला आम्ही ट्राय केलंय की दगडाचा फील तो जायला नको, कारण की आम्ही दगड ठेवायचा ट्राय केलं होतं, पण ते आता खूप वर्ष जुनं झाल्यामुळे त्याचा तो काळेपणा असतो दगडाचा तो गेला होता. तर आम्ही त्याला ग्रे कलरमध्ये ठेवून तो मेंटेन करायचा ट्राय केलाय. महत्वाचा भाग तर हा चौक, ही चौकट आहे मेन वाड्याची. तर वाड्याच्या चौकटीवरती सगळ्यात जास्त नक्षीकाम इथं केलेलं आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल तर इथं स्टार्टिंगला चौकटीच्या खालच्या भागामध्ये दोन्ही साईडला मोर कोरलेले आहेत. तर ते मोर आहेत आणि मोराच्या नक्षीकामाच्या वरती दोन्ही साईडला, इकडच्या साईडला शुभ लिहिलंय, या साईडला लाभ लिहिलेला आहे, तर शुभ लाभ लिहिलंय. आणि याच्या पुढे आहे पोपट. तर इथं खालून मोर, शुभ लाभ आणि या इथं पोपट काढलेला आहे. तर या इथं पोपटाच आहे. आणि याच्या हे सोडलं तरी पण ना, आजूबाजूला जर तुम्ही बघत असाल ना चौकटीच्या, तर पूर्ण अशी एकदम रेखीव आणि कोरीव अशी नक्षीकाम केलेलं आहे. ते सध्या आता खूप जुनं झाल्यामुळे ना त्याच्यामध्ये थोडी थोडी अशी म्हणजे जे काय असतात धूळ वगैरे माती साचली, तर ते मेन आम्हाला कोरून आहे तसं करायचं त्याला. त्यामुळेच आम्हाला ते मनासारखे कारीगीर जसं मी म्हणलं तर भेटत नाहीयेत. ते भेटल्यानंतर आम्ही हे सगळं करून घेणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणलं तर वाड्याच्या वरच्या साईडला, तुम्हाला वरच्या साईडला दिसत असेल ना, तर हत्ती कोरलेत या इथं वरती, दोन्ही साईडला हत्ती, मधी ओम आहे आणि त्याच्या खाली मग परत परत दोन पक्षी आहेत, मे बी ते मोर असावे आणि त्याच्यामध्ये ते मोरपंखाचं थोडेसे नक्षी आहे. तर अशी एकंदरीत पूर्ण वाड्याची चौकट आहे. चला आतमध्ये.
तर वाड्यामध्ये आतमध्ये एंटर केल्यानंतर ना आपण, तर हा जो भाग आहे तो आता याला मराठीमध्ये काय म्हणतात किंवा एक्झॅक्टली काय म्हणतात नाही माहिती, पण आमच्या आम्ही कानडी भाषा बोलतो, कन्नड बोलतो, तर आम्हाला जसं लहानपणीपासून माहिती आहे याला आम्ही ढेलजा असं म्हणतो. कारण की ढेलजा म्हणजे मुख्यतः काय आहे तर हा भाग जो असतो ना तो आत्ताच म्हणायचं तर म्हणजे चांगल्या भाषेत मी सांगू शकतो तर व्हिजिटर्स रूम म्हणू शकतो. तर तुम्ही इकडे बघा, राईट साईडला थोडीशी जागा आहे, ती अशी पूर्ण कट्टा वगैरे, आणि या इथं उजव्या बाजूला म्हणजे माझ्या मागे जो आहे ना, माझ्या मागे तो मग आता घरामध्ये आत जातानाचा आणखीन एक डोर आहे, कारण की ही व्हिजिटर रूम आहे. आणि डाव्या बाजूला पण सेम तसाच कट्टा, आणि इथून वरती जायला पायऱ्या आहेत, कारण की वरती सुद्धा रूम वगैरे आहेत आमच्या, तर त्या रूम आहेत. तर हा मेन महत्वाचा जर भाग बघायचा ना तर हा व्हिजिटर रूम, म्हणजे आत्ताच्या काळातली बघायला गेली तर व्हिजिटर रूम, त्यावेळेस याला आम्ही आम्ही त्याला ढेलजा म्हणतो. तर व्हिजिटर रूम, बाहेर न आलेले पाहुणे किंवा बाहेरून आलेले को-, कोणतेही लोक, तर ते हे इथंच थांबायचे, इथूनच त्यांचा पाहुणचार केला जायचा आणि इथूनच ते भेटून म्हणजे त्यांचं जे काय काम असेल ते उरकून ते इथून पुढे जायचे. तर तो हा असा ढेलजाचा भाग आहे. आणि मग आता आपण आतमध्ये जाणार आहे. इथे एक डोर आहे, कारण की हा बाहेरचा भागच, कारण की वाड्याचा बाहेरचा भाग म्हणूनच ओळखला जातो वाड्याचा, कारण की मेन घराचं डोर म्हणजे आपण घराचं दार म्हणतो ते इथून स्टार्ट होतं, इथून घर चालू होतं. हे आहे वाड्याचं मुख्य. तर आता आपण आतमध्ये जाऊ या डोर मधून आतमध्ये. तर घरामध्ये आतमध्ये वाड्यात घरामध्ये मेन आल्यानंतर हे लाकडी खांब आहे आणि या लाकडी खांबावरती वरती बघितलं ती पण लाकडी साचाच होता आणि आम्ही त्याला मराठीमध्ये किंवा त्याला माळवत असं म्हणतात. माळवत म्हणजे आताचे घर जे असतात तर ते सगळे स्लॅबवाले घर असतात सिमेंटचे, तर हे तसं नव्हतं, तर लाकडी खांब, लाकडी खांबावरती लाकडी साचा, त्याच्यावरती पूर्ण माती टाकून मग घराचं छत बनवलं जायचं, त्याला माळवत आम्ही म्हणतो. तर ते मातीने बनलेलं होतं पूर्ण, पण आता वर्षानुवर्ष ते खूप जुनं झाल्यामुळं थोडी थोडी माती गळत होती, तर त्याला आम्ही आता डागडुजी केली आणि ते डागडुजी केल्यानंतर ही थोडंसं, अं, म्हणजे ॲज it is राहू नये किंवा त्याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही हे जे वरती तुम्ही थोडं थोडं तुम्हाला दिसत असेल पीव्हीसी शीट लावलेत आम्ही, तर ते पीव्हीसी शीटनी इंटेरियरचा लुक म्हणजे वाड्याचा लुक जाऊ नये, जास्त जास्त ही मॉडर्न वाटू नये, याचा जास्त आम्ही पुरेपूर म्हणजे असा प्रयत्न करायचा म्हणजे ट्राय केलाय की तो लुक तसाच राहावा आणि पीव्हीसी शीट लावलेत. आणि वरती माळवत तसाच आहे, माळवत चेंज केलेलं नाहीये, वाड्याचा तो फील तसाच आहे. अजूनही ते लाकडाची गरमी किंवा उन्हाळ्यामध्ये ते थंड होणारं प्रमाण ते तसंच राहणार आहे, कारण की वरती लाकूड तसंच आहे, वर कोणतंही चॅनल नाहीये, लाकडालाच पीव्हीसी शीट आम्ही लावलेली.
போகிறேன் தன்னாலே என்று தேடினேன், உன் வாசம் நான் ஏங்கினேன், உன் காதலை கொண்டு போகிறேன் உன்னாலே நான்.
பார்த்த என்னையே நான் இழந்த அழகாய உசுர கொத்தி புட்ட செவனேன்னு கடந்த செதறாம இருந்த உலகம் நீ என மாத்தி புட்ட அடி. இது என்ன புதுவிதமாயம், என் நெஞ்சில் நீ தந்த காயம், என்னை விட்டு நீ செல்லும் நேரம் விடுகதையானதடி. உன்னுடனே எந்தன் பயணம் முடிவடைய என்ன காரணம்?
Like, share, subscribe to Rikam Trekda Vlogs.